आपण दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात करणार. आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
सुनीलजी गिरी, आपणास विनंती करतो, आपण या ठिकाणी यावं.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अण्णासाहेब बनसोडे साहेबांचं. जोरात टाळ्यांनी स्वागत झालं पाहिजे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या अण्णासाहेब बनसोडे साहेबांचं आणि सिद्धार्थ साहेबांचं. टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. The main star of the event, Annasaheb Bansode sir.
पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आरोग्यदायी, भरभराटीचं जावं. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये अण्णांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. त्यांची ही राजकीय घोडदौड अशीच या ठिकाणी सुरू राहू द्या, अशी सर्वांच्या वतीनं अण्णांना या ठिकाणी वाढदिवसाच्या उदंड आयुष्याच्या खूप खूप अशा शुभेच्छा देऊन सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अण्णांना मनपूर्वक.
अध्यक्ष बांद्रा वेस्टर्न राष्ट्रीय युवा काँग्रेस.
Yes, yes, yes.
सगळ्या मीडियाला विनंती आहे की साहेब थांबणार आहेत, साहेबांना कार्यक्रम बघू द्या. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आणि या पक्षप्रवेश सोहळा आहे, त्याच्यामुळे सगळ्या मीडियाला विनंती आहे की पाच मिनिटं थोडं पाठीमागे या. चालू करा.
आपण सर्वांनी साथ दूर करून एक गोडवं नातं निर्माण करण्याचं काम अण्णांनी आज या ठिकाणी आपला केक कापून केलेला आहे. या पदावरती जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सागरजी यांना पुढील कार्यासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. आपला टाळ्यांचा आवाज खऱ्या अर्थाने गगनाला भिडला पाहिजे. सागरजी गजरामध्ये सिद्धार्थजी बनसोडे आपला असे या ठिकाणी सन्मानित केलं जाते. मी सागरजींना विनंती करेल आपण टाळ्यांच्या गजरामध्ये आपण याही सन्मानाला सर्वांनी साथ देऊया. सन्मान एका नेतृत्वाचा तर सन्मान एका कर्तृत्वाचा. यानंतर ज्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये आपण याही सन्मानाला सर्वांनी साथ द्यायची आहे. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबई अध्यक्ष सन्माननीय सुनीलजी गिरी आपला या ठिकाणी सन्मान होतोय. सागरजी पंजाबी आपणास विनंती करतो आपण या ठिकाणी गिरी साहेबांना
सो प्लीज त्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कधी तर कंटिन्यू ते प्ले करतायत. सो प्लीज आपल्या सगळ्यांचं मनोरंजन करण्यासाठी ते टाळ्या तर नक्कीच डिझर्व करतायत, right? Hip hip hurray, hip hip hurray.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये याही सन्मानाला आपण सर्वांनी साथ द्यायची आहे. हा सन्मान कर्तृत्वाचा तर हा सन्मान नेतृत्वाचा. यानंतर सन्मान होतोय आदरणीय सुरेखाजी कुडचे आपणास.
मंचावरती यायचं. जरा जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया. प्रथम आपण दीपक प्रज्वलन करणार आहोत.
ते जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करूया. आदरणीय मंत्री महोदयांना विनंती करतो, आपण कृपया आसनस्थ व्हायचे. मध्ये याही सन्मानाला आपण सर्वांनी साथ देऊया. यानंतर आजच्या या
उपस्थित महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सन्माननीय अण्णासाहेब बनसोडेजी, या कार्यक्रमाला उपस्थित मुंबई राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सुनील गिरीजी, सिद्धार्थ बनसोडेजी आणि ज्यांच्या आज पक्ष प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झाला ते युवा नेते सागर पंजाबीजी, मंचावर उपस्थित सर्व कलावंत आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी उपाध्यक्ष महोदयांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय आणि आपल्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या जनतेला ज्या आसनावर तुम्ही बसणार आहे निश्चित रूपाने आपल्या माध्यमातून जनतेला न्याय मिळेल हे सगळ्यांची अपेक्षा आहे. त्याचबरोबर आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षामध्ये सागर पंजाबी यांचा प्रवेश झाला, त्याचबरोबर त्यांना मुंबईमध्ये संघटनच्या जबाबदारी देण्यात आली. आम्हाला अपेक्षा आहे की या मुंबईमध्ये पक्ष वाढवण्यासाठी निश्चित रूपाने ते अहोरात्र मेहनत करतील. विशेषकर ज्या भागामध्ये ते राहता, या खार बांद्रा हे बांद्रा पश्चिम विधानसभा क्षेत्र आहे, या विभागामध्ये किंवा या मुंबईमध्ये जर थोडी मेहनत घेतली तर मला वाटते तरुण पिढी जी नवी पिढी आहे ते पक्षामध्ये सामील होण्यासाठी उत्सुक आहे. राजकीय पक्षामध्ये काय असतो की बाबा जे परंपरागत नेते आहेत त्यांना कुठेतरी नवीन लोक आले की थोडासा चीड बिचीड निर्माण होते. पण मला एकच बोलायचं आहे की जोपर्यंत ज्या पक्षामध्ये तरुण पिढी येत नाही तो पक्षाचा भविष्य कधीही उज्ज्वल होत नाही. आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून कुठेतरी तरुण पिढी आमच्या येत आहे आणि काम करत असताना माझं एकच म्हणणं आहे की आपण लोकांचे प्रश्न, लोकांची अडीअडचणी दूर करण्याची भूमिका स्वीकारली तर निश्चित रूपाने लोकांच्या पाठबळ आपल्यासोबत राहतील. आम्ही या मुंबईमध्ये आमदार, मंत्री या नात्याने बरीचशी कामगिरी केली आहे. पन्नास वर्ष राजकीय जीवन या मुंबईमध्ये माझ्या बनसोडे साहेब राहिलेले आहे. निश्चित रूपाने पक्ष कधी लहान असतो, पक्ष मोठा होत असतो, पण आपण मन लावून जिद्दीने कामं केली तर यश आपल्याला निश्चित रूपाने मिळते. आणि राजकीय क्षेत्रामध्ये तरुण पिढी येत असताना त्यांच्या मनात पण काहीतरी असते की बाबा आम्हाला पण संधी मिळाली पाहिजे, जनतेतून आम्हाला पण निवडणूक निव-, लढण्याची संधी मिळाली पाहिजे, निवडून आल्यानंतर नगरसेवक, आमदार, खासदार होण्याच्या इच्छा असते आणि निश्चित रूपाने इच्छा असलीच पाहिजे. इच्छा असल्याशिवाय कुठल्याही आपण पदापर्यंत जाऊ शकत नाही. आम्ही पण राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये नाही, पण आधी काँग्रेसमध्ये एकलव्य असताना काँग्रेसच्या युवक संघटनेमध्ये काम करत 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 आमदार झालो, पाचदा मंत्री झालो सहा वेळी, आणि या मुंबईमध्ये काम करत असताना जिद्द आणि लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध राहिलं तर मला वाटतंय भविष्य आपलं उज्ज्वल राहील. आज आपण या पक्षामध्ये सामील झालेले आहे. मी गिरीला सांगतो की तरुण पिढी आपल्याला सोबत जे जोडताय, निश्चित रूपाने तरुणचे वेगळे विचार असते, जे आमच्यासारखे वडीलधारी मंडळी आहे त्यांच्या विचार करण्याचा दृष्टिकोन वेगळा असताय, पण तरुणाई जी असते त्यांचे विचार आपण ऐकून त्यांच्या माध्यमातून तरुण पिढीला सोबत घेतलं तर मला वाटते पक्ष वाढेल या मुंबईमध्ये. निश्चित रूपाने आज सिद्धार्थ बनसोडे पण इथे आहे, ते पण महाराष्ट्रामध्ये लक्ष घालणारच आहे, पुणे पिंपरी चिंचवडमध्ये लक्ष, लक्ष घालताच आहे, पण आपण या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा पक्ष करण्यासाठी अहोरात्र मेहनत करू. आज पुन्हा मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बनसोडे साहेबाला पुन्हा मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र युवक काँग्रेस प्रदेश अध्यक्ष आमचे सहकारी सुनील गिरी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, माझे मार्गदर्शक नवाब मलिक साहेब आणि आमचे सहकारी आणि माझे मित्र रवी पंजाबी, त्यांचे चिरंजीव सागर रवी पंजाबी यांचा राष्ट्रवादी युवक काँग्रेस सचिव या पदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रवेश या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, सर्वप्रथम मी सागर पंजाबी यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना शाहू फुले आंबेडकर या विचारधारेवर महाराष्ट्रामध्ये गेली वीस पंचवीस वर्षापासून कार्यरत आहे. आदरणीय दादाचं नेतृत्व मान्य करून सागर पंजाबी यांनी सुनील गिरी, आदरणीय नवाब मलिक साहेब आमच्या साक्षीने आज पक्षामध्ये खऱ्या अर्थाने प्रवेश केलेला आहे आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने त्याचा प्रवेश या ठिकाणी झाला असं मी जाहीर करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये काम करत असताना आदरणीय दादांनी प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, नवाब मलिक यांच्या सर्व ज्येष्ठ नाग ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये घौडदौड करीत आहे. आज सुनील गिरी यांच्या मार्फत सागरचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात खऱ्या अर्थाने प्रवेश झालेला आहे. पण नवाब मलिक साहेबांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे आणि वेगवेगळ्या विचाराचे युवकांचा युवतींचा खऱ्या अर्थाने प्रवेश जर झाला तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये एक नवचैतन्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये युवकांचा भरणा जास्तीत जास्त होईल अशी माझी या ठिकाणी अपेक्षा आहे. सुनील, खऱ्या अर्थाने मुंबई महानगर मुंबई परिसरामध्ये तुम्ही असताना मलिक साहेब तर आज आपल्यापेक्षा खूप सिनियर नेते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त युवकांना पक्षामध्ये कशा पद्धतीने सामावून घेतले जाईल आणि पक्षांना पक्षाच्या वतीने युवकांच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नक्कीच भक्कमपणे त्यांच्या कुठल्याही कामासाठी, कुठल्याही कार्यासाठी पक्षाच्या वतीने आमचा.
Today on this special occasion. It's Annaji's birthday once again. Anna, happy birthday. Um, senior leader, Shri Nawab Malik ji, thank you for coming on such short notice, and even our senior president and uh, Bharat Bhai, thank you once again. Uh, I can't wait to start wait, working for the youth and just provide for the society. I, I've been waiting a lot of time to get this opportunity. I've, I've been working on the grassroots levels and it's finally here. Thank you so much.